Mat क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर पंचावन्न किलोला प्रारंभ होतोय. समृद्धी नेलोय उप मुंबई उपनगर red costume versus Neha Chougale Kolhapur blue costume. तयार रहा. प्रदीप
मॅट क्रमांक ए वर चालू कुस्तीनंतर
थांबा.
त्रेपन्न किलोच्या एक कुस्तीनंतर
मॅट क्रमांक दोन वरती पंचावन्न किलोला प्रारंभ झालेला आहे.
शहात्तर किलोची
पंचावन्न किलोच्या खेळाडूंनी तयार राहा.
कुस्ती होणार आहे. Vedika Sasane Kolhapur red costume, Bhagyashree Patil Raigad blue costume. शहात्तर किलो.
मॅट क्रमांक ए त्रेपन्न किलो चालू कुस्तीनंतर कोमल गवई अमरावती रेड कॉस्ट्यूम, ज्ञानेश्वरी पाय पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर पंचावन्न किलो सिद्धी ढमढेरे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्युम वर्सेस संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
मॅट क्रमांक ए चालू कुस्तीनंतर त्रेपन्न किलोची
सिद्धी ढमढेरे पुणे जिल्हा red costume versus Sanjeevani Chavan Pune जिल्हा blue costume.
Komal Gavai Amravati red costume, Dnyaneshwari Paygude
चालू कुस्तीनंतर तयार राहा.
पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. त्यानंतर शहात्तर kilo Vedika Sasane Kolhapur red costume, Bhagyashree Patil Raigad blue costume.
शहात्तर किलो म्हणजेच महाराष्ट्र केसरीचा गट आहे.
चला, सिद्धी डमडरे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्युम आणि संजीवनी चव्हाण, संजीवनी चव्हाण पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
आणि मॅट क्रमांक ए वर महिला महाराष्ट्र केसरी पहिल्या फेरीला सुरुवात होणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रसिका राणे कल्याण विजयी, पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. कोमल गवई.